हॅलो फ्रेंड्स, आज आमच्याकडे दहीहंडी आहे. हे बघा, पूर्ण तयारी चालू आहे आणि माझी मम्मा दहीहंडीची सुरुवात करते. पूजा लावते. इथे आतमध्ये दही टाकलं आहे, पाणी टाकलं आहे आणि तिकडे दहीहंडीची डेकोरेशन चालू आहे. हे काका, हाय. मम्मा फुलं टाकते.
किती वर्ष आहे हे?
किती वर्ष?
12वा वर्ष.
12वं वर्ष. ही आमची दरवेळी दहीहंडी लागते. ही आता 12व्या वर्षाची दहीहंडी आहे, 2024ची.
छोट्या पोरांची.
12वं वर्ष म्हणजे कधीपासनं? माझा दादा असेल तेव्हा.
तू.
तुझ्या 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 जन्म झाल्यापासून.
हा आरुष, हा मी असेन तेव्हा, माझा जन्मच्या दिवशी.
माझा जन्म झाला.
हा आरुष. ही पूर्ण इथे दहीहंडीची तयारी. ते ना सध्या आता मम्माची तयारी चालली आहे. तर आता जेव्हा ना दहीहंडी सुरू होईल ना तेव्हा I think so भेटू, किंवा जेव्हा दहीहंडी फोडायला होईल तेव्हा. ते. वा, पण सांगते ना, बलून फोडतायत असे तुम्ही. दहीहंडीची तयारी चालू आहे इथे. ही दहीहंडी गोविंदा.
चॉकलेट खराब होणार ते.
मम्मा हाय कर ना मम्मा.
हे चॉकलेट नाही आणले? हाय.
अरे चॉकलेट टाइम नाही भेटला रे. तर हा आमचा बिल्डिंगचा माकड, हा संचित आहे ना, तो बिल्डिंगचा माकड आहे. हा संचित. पप्पा स्पीकर आणतात.
बाहुबली.
मी पण चिल्लर टाकली.
आतमध्ये टाकले ना.
चिकनची तयारी चालू आहे आता इथे. आता दहीहंडीचा प्रोग्राम चालू होतोय.
ए, इथं 2-4 रुपये पडले होते बघ, असे बघितले मी. हा.
दहीहंडी भरतोय आणि तयारी चालू झाली का नंतर मग सगळं तयारी चालू झाली का दहीहंडी लावायची.
ऐक ना, मला ब्लॉगर जे असतात ना तोवर वाटतं सगळं फक्त. अरे इथं.
मी हंडी आणलेली आहे, तर मम्मी बघू ते हंडी कुठे लावते. आता इथे हंडी लावायची सुरुवात आहे. आरुष बघतो माझी हाईट पोचते काय. ही इथे ब्लू आहे. इथे तर मम्मी हंडी लावते. ही माझी हंडी, म्हणजे प्यारी हंडी. आता इथे सगळं लावलं जात आहे. अजून हंडी इथे एक बांधलाय आणि इथे एक बांधलाय. आता इकडे हंडी सुरू होते.
देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
तर इथे काका आणि माझी मम्मी हंडी बोलताय, तिकडे काका गाणे बोलत.
देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
जाम हवा आहे. पूर्ण असं बघा,
अरे क्यों धमकाता इतना तुमको, डरता है कौन, आने दे उसको, डरता है कौन, आने दे उसको.
पूर्ण इकडे आहे ना असं भरून ठेवलंय. काहीच मुलांनी नाही ते चिप्सच्या पॅकेट लपवून ठेवले होते. इथे हंडी बांधते आता मम्मा.
ऐसे ना बहुत बोलो तुम ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगे तब गोरी जब उलट देगा चोरी.
नेहमी हंडीची सुरुवात आहे ना माझी मम्मीच करते.
गगरी आके बीच डगरी रे, और मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
ही आमची 12वी हंडी आहे.
आया मिरज का बाका संभाल तेरी घगरी रे.
जेव्हा मी जन्मली तेव्हापासून हंडीची सुरुवात केलेली गेली आहे. इथे बॅनर लावले, तर बॅनरमध्ये मी छोटीशी आहे तिथे.
ओ आया मिरज का बाका संभाल तेरी घगरी रे.
हा, म्हणजे सपोर्ट येईल ना जरासा. आरुष, काकडी खायचंय? काकडी खायचंय? काकडी खायचंय? हा, आमच्याकडनं ना हा एक बिल्डिंगचा माकड आहे, तर दुसरा माकड हा कृष्णा आहे. कुठल्या अँगलने वाटत नाही आहे ते. आता हंडी लावत गेलेली आहे इथे. हे आमची चिल्लरपाटी गँग. ते चिल्लर नाही राहिली आता, नोटी राहिलेत.
कुठं? पप्पांना बोलव सोना.
कुठे आहेत? आता हंडी लागल्यावर भेटू. ही माझी फ्रेंड वरदा, नंतर तुम्हाला फोटोमध्ये भेटेल. लेसचा पॉकेट का?
ह्याला खाली लावलं
हे हे बघ, हे दोन आहेत.
ते नाही लावलेलं नाही, दुसरे एक्स्ट्रा होते ना.
अरे.
अच्छा, असेच बांधले.
असेच लावलेत आम्ही ते.
काका.
सुवता आली, सुवता, हाय. ती माझी फ्रेंड आहे. ही दोन, ही एक, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. या दोघी, हे सगळे बिल्डिंगमधले आहेत. हे इकडचे आहेत, या बिल्डिंगमधले. हे पण त्याच बिल्डिंगमधले आहेत. काकी हाय. इथे सगळी गोलमाल झाले. आमच्या बिल्डिंगचा माकड आहे, हा दुसरा माकड आहे आणि हे आमची दहीहंडी तयारी चालली आहे. पप्पा.
अरे, हार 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 राहिला, हार राहिला.
ते पूर्ण दहीहंडीची तयारी चालली आहे. इकडनं पूर्ण इकडनं ना, हे असं इकडनं माझ्या डोक्याच्या वर चाललंय.
काकडी नव्हती ना.
थोडं खाली घ्या ना म्हणजे
हे इथे इकडनं बांधले, इथे केळे बांधलेत. वरदा, आपको क्या कॉन्टेंट में बोलना है दही हंडी के बारे में? हिला ना ऍक्च्युली ताप आलेला, ती ताप सोडून इकडे आले. काय बोलायचंय? आवाजाने समजत असेल. पप्पा आले, बॅनर दाखवू चल आपण. मला हा तुझा फोटो मला पहिलं दाखवायचा माहिती आहे. ऍक्च्युअली तुझा फोटो मला पहिला दाखवायचा. हा इंस्टाग्राम अकाउंट आहे. दादा, नंतर बोलू आपण.
राहू दे आता, राहू दे आता.
नाही, आधी तो दोरा टाकायला लागेल वरती.
आज तनिष्का दहीहंडीच्या इथे सलामी देण्यासाठी नागावकर आलेले आहेत. आता ते सलामी देऊन आपलं पथक उभं करतात.
आता इथे दहीहंडीची हे होते.
तुम्ही नागावकर आहात ना?
जरीमरी गोविंदा पथक नागाव यांचे हार्दिक स्वागत आणि ते सलामी देत आहेत.
पाच सरांची.
सलामी देत आहेत. त्यांचे हार्दिक अभिनंदन. खूप छान असा थर रचलेला आहे. जरीमरी माते की
जय!
जरीमरी माते की
जय!
खूप छान सुंदर अशी सलामी दिलेली आहे. आणि जरीमरी गोविंद पथक नागाव यांचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. जरीमरी माते की. जरीमरी गोविंद पथक नागाव यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, अभिनंदन. त्यांनी पाच थराची सलामी दिलेली आहे. आणि त्यांचे
आवाज करा भाऊ, आवाज करा गाण्यांचा, आवाज करा.
Thank you, thank you, thank you. बोरा उरण यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. जय गणेश गोविंद पथक सिद्धार्थनगर मोरा यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. बोल ना तुला.
सोनू, जा नाचा जा. ए, आपली पोरं नाचायला सोबत. ए, आपल्याला ये, ये.
जा. आपल्या पोरांना सगळ्यांनी.
जय गणेश गोविंदा पथक सिद्धार्थनगर गोळावरकरांचे हार्दिक स्वागत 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 स्वागत. या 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 सगळ्या जवळ या, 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 या सगळ्यांनी जवळ या. सगळ्या गोविंद पथकांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. पाण्याच्या बॉटल द्या, पाण्याच्या बॉटल मुलींनो, पाण्याच्या बॉटल इकडे 4-5. अरे सगळ्यांना पाणी वाटप करा. हा या, बस बस या, बस बस.
तो दे त्यांना, ते नेऊ दे त्यांना, ते नेऊन दे पटकन. खायला दे त्यांना, खायला दे.
हा
का पाणी हवंय?
चला या.
पाणी हवंय का?
गोविंदा पथक सिद्धार्थनगर यांचे थर लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येकाने आनंदाने बघून घ्यावे. खूप छान असे थर लावतात. पहिला, दुसरा, तिसरा थर लावला गेलेला आहे. पाच थर लावणार आहेत ते आणि खूप असे छान तयारी चालू आहे. 1, 2, 3, 4, चौथा तयार झालेला आहे, पाचवा पण तयार होतोय. आणि त्या लहान मुलाचे खरंच मानवा तेवढे अर्धे पाहिजे म्हणून. वा वा वा, छान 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 अशी 5 थर लावले. सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन. गणपती बाप्पा. जय गणेश गोविंदा पथक सिद्धार्थनगर मोरा यांनी 5 थराची सलामी दिलेली आहे. त्यांचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन. तुमच्या फराळाचा हे केलेला आहे, हे केलेलं आहे, तरी थोडं सांभाळून घ्यावा. या सावकाश या, खाण्याचा पण कार्यक्रम आहे, थोडं सगळ्यांनी सावकाश. आपली पुढे बालकलाकार पथक यांचे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या इकडे फोटो काढायला या लवकर. या या या, चला या. अध्यक्ष आले, तुषार ये वरती या, पुढे पुढे या, पुढे पुढे पोरांना पुढे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय गणेश गोविंद पथक सिकंदर यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुढच्या वर्षी पण असं येत राहा. नक्की, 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 नक्की. हार्दिक स्वागत करावे. आम्ही सारसोडकर गोविंद पथक यांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. या. प्लीज, कृपया, कृपया. सलामी लावा, फक्त सलामी लावा, सलामी द्या. आम्ही नाही, नाही, सलामी द्या. नाही, फोडायची नाही, फोडायची नाही, सलामी द्यायची आहे. ही लहान मुलांची दहीहंडी आहे. लहान मुलांच्या दहीहंडीला मान देतो तुम्ही आल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही दहीहंडी लहान मुलांची आहे आणि आनंदनगरमधली लहान मुलं आहेत ती हंडी फोडतात, त्यामुळे तुम्ही फक्त सलामी द्या. धन्यवाद. मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस. आम्ही सारसोडकर गोविंदा पथक, खूप छान, खूप छान, खूप छान. असाच गोविंदा पथक मेसेज पाठवला तर आपल्या भारत देशामध्ये कुठेही अशी घटना घडणार नाही. या गोविंदा पथकाचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, अभिनंदन.
मी जायची खाली.
मी सारसोडकर गोविंद पथकाचे शर्थीचे प्रयत्न, थर लावायचे, थरावर थर, थरावर थर, थर लावून आलेले आहेत. फोटोग्राफर गोविंद पथकाचे हार्दिक अभिनंदन. थर लावतायत ते, थरावर थर. आणि खूप छान असा थर लावलेला आहे त्यांनी. एक, दोन, तीन, चार, पाच. दही हंड्याच्या पण वरती थर लावले आहेत त्यांनी. खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अभिनंदन, अभिनंदन. आणि पाच थर लावून त्यांनी सलामी दिली आहे. जय गोविंद पथक यांचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सावकाश, सावकाश.
वायर आहे ना, बांधायला नाही जमत.
सावकाश, सावकाश. मी सारसोडकर गोविंदा पथकाचे हार्दिक अभिनंदन. त्यांनी पाच थरांची सलामी लावून त्यांनी सलामी दिलेली आहे, त्यांचे हार्दिक अभिनंदन.
पण त्याने एक मेसेज टाकलाय व्हॉट्सअपवर, मित्रा, जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असशील तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस. आम्ही सासवड गोविंदा पथक. धन्यवाद, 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 धन्यवाद. अध्यक्ष कार्यकारिणी वाघिणी नितीन फोडे शुभेच्छा गोविंदा पथकाने हजर आल्यावर त्यांचे पण हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक स्वागत. या. बॅनर घेऊन या, बॅनर. हो, वहिनी, पाकीट द्या. पुढे, पुढे. आरुष, कॅमेरा घे, कॅमेरा घे. या, या, या. महिला मंडळ पुढे व्हा. सगळ्यांचा आणि स्वीकारल्याबद्दल thank you, thank you, thank you. असाच दरवर्षी याचा सासवडकर. Thank you, thank you.
Bye bye. मला काय दिसत नाही.
Home is the only place where you're truly yourself. Be easy. Subscribe now.
फोडायची अंडी.
मोरया! मोरया! मस्त मस्त.
चला, पॉकेट काढ.
जरा मटकी सांभाळ तुझे बाळा. गोविंदा आला रे आला. गोविंदा आला रे आला, जरा मटकी सांभाळ तुझे. तनिष्का दहीहंडी 2024चा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. दहीहंडी फुटलेली आहे. तरी सगळ्यांचे मनोमन आभार. आनंदनगर रहिवाशांचे आभार, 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 आभार.